विवेक कोल्हे यांची सत्ता होती, त्यांच्या काळामध्ये त्यांनी त्यांचे कारखान्याचा जो रस्ता जातो त्या रस्त्याचंच सोयीचं काम केलं नाही, तर गावाचा गा- गावामध्ये शहरामध्ये काय विकास होणार आहे?
नाही, फक्त गोरगरिबांना काम धंद्याची सोय व्हावा. हे कोपरगावमध्ये काम धंदे नाही महिलांना काही, ते झाली पाहिजे.
हे झाली पाहिजे. आणि हे कोण करू शकतं?
आशुतोष दादा.
मला संधान साहेब वाटतं ते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या या विशेष आणि महत्त्वाच्या कार्यक्रमात रणसंग्राम नगर परिषदेचा कौल जनतेचा. आज आपण आलो आहोत अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव या शहरामध्ये. या ठिकाणी नगर परिषदेची निवडणूक पार पडते आहे आणि या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीची जोरदार चर्चा पाहायला मिळते आहे. एकीकडे राष्ट्रवादीकडनं काका कोयटे हे उमेदवार आहेत, तर भाजपाकडनं पराग संधान यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. शिवसेनेने देखील आपला उमेदवार या ठिकाणी मैदानात उतरवलेला आहे, तर महाविकास आघाडीकडनं देखील या ठिकाणी उमेदवार देण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी काट्याची टक्कर होईल की या ठिकाणी जनतेचा कौल जो आहे तो कुणाच्या बाजूने पाहायला मिळणार आहे, याचीच माहिती आपण या रणसंग्राम विधानसभेचा कौल जनतेच्या या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून घेणार आहोत. कोपरगावची जनता कुणाच्या पाठीमागे पाहायला मिळते आहेत आणि या मतदारसंघात कुणाची विशेष चर्चा आहे या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, या ठिकाणी नगरपालिकेचं इलेक्शन पार पडत आहे. अनेक उमेदवार मैदानात आहे. अ, भाजपचा आहेत, राष्ट्रवादीचा आहेत, शिवसेनेचा आहे, महाविकास आघाडीकडनं देखील देण्यात आलेला आहे, अपक्ष उमेदवार आहेत. काय वाटतं, एवढे उमेदवार असताना कोपरगावची जनता कुणाच्या पाठीमागे पाहायला मिळते?
काका कोयटे.
काका कोटे. काका कोयटे यांच्या ब- मागे का बरं पाहायला मिळते असं का वाटतं आपल्याला?
त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे. शाळा असेल, बँका असतील, बऱ्यापैकी समाजाला त्यांनी मदत केली आणि त्यांचं भरपूर मोठं कार्य आहे आणि त्याच्यामुळं समाज त्यांच्या पाठीमागे आहे.
त्यांनी केलेल्या कार्यामुळे समाज त्यांच्या पाठीमागे आहे.
हो हो.
परंतु ते अगोदर भाजपमध्ये होते, आता राष्ट्रमध्ये आलेले, अ, राष्ट्रवादीमध्ये आलेले. जनता जनता त्यांच्या पाठीमागे राहील का?
पक्षापेक्षा माणसाला जास्त किंमत आहे. माणूस म्हणून त्यांच्या मागे राहतील. पक्ष तर आहेच, पण माणूस पण माणूस म्हणून पण जनता त्यांच्या पाठीमागे.
म्हणजे माणूस म्हणूनच जे काही मतदार आहे ते त्यांच्याच पाठीमागे राहतील असं म्हणणं आहे तुमचं. या या ठिकाणी आशुतोष अ, काळे असतील जे काही आमदार आहेत आणि विवेकदादा कोल्हे असतील, हे जे दोन गट आहे या दोन गटामध्ये काट्याची टक्कर पाहायला मिळते अशी जनतेमध्ये आम्हाला पाहायला मिळत आहेत. दोन गटामधलं वातावरण इथलं कशा पद्धतीचं पाहायला मिळतं, काय सांगाल?
नाही नाही, दादामुळं सगळं वातावरण फक्त एकतर्फीच आहे. असतो दादामुळे असतो दादाचं कार्य एवढं मोठं आहे का जनता त्यांच्या पाठीमागच उभी राहणार काही झालं तरी.
काय कार्य आहे बरं तुम्ही सांगतायत की आशुतोष दादांचं जे काही कार्य खूप मोठं आहे, अगोदर आमदार राहिलेले, जनतेने परत त्यांना संधी दिली, काय कार्य आहे त्यांचं?
त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवला कोपरगावचा. इतक्या दिवसात प्रश्न होता. बरं, कोपरगावचाच नाही तर शेतकऱ्यांच्या सुद्धा पाण्याच्या प्रश्नासाठी ते अजून लढत होते, नाही तो मागं पण ते लढत होते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न. पाणी असतील, शैक्षणिक सोयी असतील, सुविधा असतील, अपंगांना इथून शहरातून दर महिन्याला गाडी जाते त्यांची.
अपंगांसाठी सुद्धा त्यांचं खूप मोठं कार्य आहे, असं नाही का त्यांचं कार्य नाही. इथं गोष्ट <coughs> विसरण्यासारखी नाही ना, समाज या गोष्टी ध्यानात ठेवतो, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. मग वीस तारखेला मतदान होईल. अ, कोर्टाच्या निकालामुळे ही जी काही मतदानाची तारीख आहे ती लांबली. आता वीस तारखेला मतदान पार पडणार आहे, एकवीस ला निकाल लागेल. काय मग निकाल काय पाहायला मिळेल?
एकतर्फी फक्त आणि फक्त आशुतोष दादाच्याच बाजूने निकाल लागला, आशुतोष दादाचाच पॅनल येईल.
एकंदरीत जनतेचा जो कौल आहे तो आशुतोष दादा काळे यांचा जो काही गट आहे, ज्यांचे काही उमेदवार आहेत काकासाहेब कोयटे यांच्या अ, पाठीमागं पाहायला मिळत आहेत. कारण आमदार असताना त्यांनी जे काही कामं केलेली आहेत ते कामाच्या जोरावरती या ठिकाणी आशुतोष काळे यांच्या गटाची जोरदार चर्चा सध्या तरी या मतदारसंघात पाहायला मिळते आहेत. अजून काही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत. दादा आपल्यासोबत आहेत, दादासोबत बातचीत करूया. काय वाटतं दादा आपल्याला या ठिकाणचे एक युवक म्हणून, कोपरगावचे युवक म्हणून काय वाटतं या ठिकाणचं विधा जे काही नगर परिषदेचं इलेक्शन आहे ते पार पडत आहेत, काय वाटतं या ठिकाणी अनेक उमेदवार मैदानात उतरलेले आहेत, कोण बाजी मारणार? एकवीस तारखेचा या ठिकाणचा गुलाल कोण उधळणार, कुणाची हवा आहे?
हवा आशुतोष दादांची हवा आहे.
त्यांची हवा आहे. त्यांची हवा आहे असं का वाटतं आपल्याला?
त्यांच्या नेतृत्वातलं पॅनल सर्व निवडून येणार, कारण त्यांनी आतापर्यंत जो विकास केला त्याच्या मागे सगळी जनता, युवक सगळे त्यांच्या सोबत आहे.
तुम्ही सांगतायत की त्यांनी विकास केला, त्यांच्यामुळं जनता आणि युवक त्यांच्यासोबत आहे. कुठला विकास झाला?
रस्ते आले, पाण्याचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. अख्ख्या कोपरगाव शहरामध्ये गल्ली बोळ्यांमध्ये जे गटरीचा प्रश्न होता, लोकांच्या घरात पाणी जायचं, त्या ड्रेनेजच्या माध्यमातून ते पाणी लोकांच्या घरात जाणं बंद झालं. मेन मेन कोपरगाव शहरातले रस्ते आले, डांबरीकरणाचे रस्ते आले. अजून अं, ग्रामीण भागात पण ज्या लोकांच्या घरापर्यंत जायला रस्ता नव्हता तिथं आशुतोष दादांनी रस्ते केले.
आणखीन अ, काही कोपरगावचे नागरिक आपल्यासोबत आहे, ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहे. काका नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
नारळ घेताय?
हो हो.
बरं बरं बरं. या ठिकाणचं इलेक्शन पार पडतंय, नगरपालिका नगरपालिकेचे इलेक्शन होत आहे, अनेक उमेदवार मैदानात आहेत.
हो ना. हो हो हो.
काय वाटतं कोणत्या उमेदवाराची सगळ्यात जास्त चर्चा या ठिकाणी व्हायला पाहायला मिळते आहे?
दोन्हीही उमेदवार चांगल्या प्रकारचे काम करतात, त्यांच्याबद्दल काही नाही.
कोणकोणते दोन उमेदवार?
कोल्हे आणि काळे साहेब.
कोल्हे आणि काळे साहेब दोन उमेदवार
आशुतोष दादा आणि विवेक भैया दोन्ही पण आमदार चांगलेच आहे आमचे.
चांगलेच आहे.
हो.
मग या दोन उमेदवारामध्ये तगडी फाईट होईल असं वाटतं का आपल्याला?
आता एखाद्या वेळेस आज चुरशीची लढत होणारच.
आणि चुरशीच्या लढतीत बाजी कोण मारल?
आता हे नाही, आज नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत.
नाही सांग.
तरी जनतेचा कौल कुणाच्या बाजूने पाहायला मिळतोय?
नाही, जनतेचा कौल आता मी हे काहीच सांगू शकत नाही.
अजून काका आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काका नमस्कार. काय वाटतं या कोपरगावमध्ये इलेक्शन पार पडत आहेत, अ, जोरदार चर्चा या इलेक्शनची या ठिकाणी रंगती आहेत. अनेक प्रश्न कोपरगावमध्ये असतील, कुठले प्रश्न महत्वाचे वाटतात आणि काय वाटतं कोणती कामं या ठिकाणी झाली पाहिजे आणि एकवीस तारखेचा कोपरगावचा निकाल काय पाहायला मिळेल, आपल्याला काय वाटतं?
आता या ठिकाणी कोपरगावमध्ये आशुतोष दादा आमदार साहेबांनी खूप विकास कामं केले. कोर्टाचे बिल्डिंग असेल, पोलीस स्टेशनची बिल्डिंग असेल, रस्ते असतील, पाणी प्रश्न असेल, पाच नंबर तलाव असेल, त्यांनी सगळ्या गोष्टी यांनी मंजूर करून कोपरगावचं जे वीस बावीस दिवसाचं पाणी चार दिवस तर आणून ठेवले. याच्यापेक्षा काय विकास पाहिजे? आणि आत्ता परत जर सत्ता आली ना तर तुम्हाला सांगतो, दररोज पाणी राहील, दररोज कोपरगावला पाणी राहील प्यायला.
एकंदरीत इथं जो पाण्याचा प्रश्न आहे तो मोठा होता.
तो मोठ तो प्रश्न खूप मोठा होता ना, तो त्यांनी सॉल्व्ह केला. त्याच्यामुळे कोपरगावचं मार्केट पुन्हा फुललंय, भरपूर मार्केट तयार झालंय आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये ताकद आहे, त्यांच्याकडं जी काम करण्याची धमक आहे, काम करून आणण्याची धमक आहे. वरतून ते सगळे मंजुरी करून पूर्ण तालुक्याचा विकास केलेला आहे त्यांनी. ग्रामीण भागात असो, शहरी भागात असो, जे ग्रामीणचे रस्ते असतील, ते सुविधा लोकांना फक्त रस्ते, पाणी हे महत्वाचं आहे, त्यांनी त्या भरपूर केल्या.
या ठिकाणी आशुतोष काळे यांना जनतेने दुसऱ्यांदा संधी दिली.
हो,
आता नगर परिषदमध्ये देखील त्यांना परत संधी मिळेल का त्यांच्या गटाला?
नक्कीच शंभर टक्के त्यांचा विकासाचाच पायंडा आहे, त्यांच्या विकासावर ते जोरात निवडून येते.
त्यानंतर अजून एक नागरिक आपल्याला कोपरगावच्या ठिकाणी मिळालेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेऊया. काका नमस्ते.
नमस्ते.
या ठिकाणचं नगरपालिकेचं इलेक्शन पार पडत आहेत, अनेक उमेदवार मैदानात आहेत. एकीकडे आशुतोष काळे यांच्या गटाचा उमेदवार आहेत काकासाहेब कोयटे, त्यानंतर विवेकदादा कोल्हे यांच्या गटाचे उमेदवार आहेत पराग संधान, त्यानंतर मोरेताई आहेत, अपक्ष उमेदवार आहेत, शिवसेनेकडून देखील उमेदवार देण्यात आलेला आहे. काय वाटतं यावेळेस कोपरगावचा नगराध्यक्ष कुठल्या पक्षाचा होईल आणि कोण होईल?
कोपरगाव शहराचा जो सर्वांगीण विकास तालुक्याचा आणि शहराचा मान्य अशोक दादा काळेंच्या माध्यमातून आणि त्यांचे चिरंजीव आशुतोष दादा काळे हे विद्यमान आमदार दोन टर्म पासून आहेत आणि आमदार आशुतोष दादा काळेंनी तीन हजार कोटी रुपयाचा निधी कोपरगाव तालुका आणि शहरासाठी आणलेला आहे. तर त्याच्यात विकासाचे कामं भरपूर झाले, पा पिण्याच्या पाण्याचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत आणि त्या संदर्भात शहराचं विजन घेऊन ते या निवडणुकीला सामोरे जात आहे. त्याच्यामुळं कोपरगाव शहरात जर सर्वांगीण विकासासाठी एक सहकारात रुजलेलं हो आणि जे विद्यमान आता उमेदवार याला आपल्या कोपरगाव नगरपालिकेला नगराध्यक्ष पदासाठी काकासाहेब कोयटे यांना बहुमताने निवडून दिलं तर काका नगराध्यक्ष झाले तर आमदारांकडून निधी शहराच्या विकासासाठी कमी पडणार नाही आणि आशुतोष दादा कमी होऊन देणार नाही असं मला तरी एकंदरीत वाटतं.
नगरपालिका.
त्याच्यामुळे जनतेला याच्या माध्यमातून कारण विनंती आहे का त्यांनी काकासाहेबांकडं जरी आज पतसंस्था आहे, महाफेडरेशनचे ते अध्यक्ष आहात आणि विविध सहकार क्षेत्रात ते रुजलेले आहेत, त्यांना नगराध्यक्ष पदासाठी जनतेने निवडून देणं गरजेचं आहे. म्हणून हा विकासाचा जो काम होईल, विजन होईल, कोपरगाव शहराचा कायापालट होईल, त्या संदर्भात त्यांनी काकासाहेबांना मतदान करून कोपरगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष करावं, आशुतोष दादांचे हात बळकट करावे, हीच या संदर्भात मी बोललो. आणि राहिला दुसरा प्रश्न का पाण्याचा, पिण्याचा पाण्याचा, तो एक लाख एकशे एकतीस कोटी रुपयाची योजना आणणारी एकमेव यंग उमेदवार एक तेच आहे.
कोण?
पाण्या आशुतोष दादा काळेंनी ती योजना आणली आणि कोपरगाव शहरात शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवला.
या यानंतर अ, ताई, इतर अ, एक महिला म्हणून आपल्याला काय वाटतं, अजून कोणती कामं या ठिकाणी व्हाय- झाली पाहिजेत आणि एक महिला म्हणून महिलांना काय आवाहन करणार या कोपरगावच्या?
कोपरगावात काही नाही, फक्त गोरगरिबांना काम धंद्याची सोय व्हावा.
हम्म.
हे कोपरगावमध्ये काम धंदे नाही महिलांना काही.
हे झाली पाहिजे.
ते झाली पाहिजे.
आणि हे कोण करू शकतं?
अशी तो दादा आम्हाला भरोसा आहे, ते करतील असं.